नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली तनतन करत काम करत असते. आज नवरा बायकोचं न ऐकता जेवल्याशिवाय गेलाय म्हणून वातावरण तापलंय असं पूर्णाजी मधुभाऊंना सांगते. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य येतात. सायली त्यांच्याकडे बघत पण नाही. पूर्णा आजी अर्जुनला जेवलास का विचारते. दुपारची थालीपीठं मस्त झालेली ना असं पूर्णाजी म्हणते. बाहेर गेल्यावर सँडविच घेतलं होतं पण अर्जुनने खाल्लं नाही असं चैतन्य म्हणतो. पूर्णाजी म्हणते, या घरात असे नवरा बायको आहेत जे अजूनही उपाशी आहेत. नवरा न जेवता निघाला म्हणून बायको पण जेवली नाही. हे ऐकून अर्जुन आनंदी होतो. या दोन नवरा बायकोंच्या पोटात पालकाच्या थालीपीठाचा एकही तुकडा गेलेला नसला तरी जेवण माझ्या अंगावर आलंय असं पूर्णाजी म्हणते. तेवढ्यात अर्जुनला समजतं पालकाचं थालीपीठ म्हणजे हिरवं. आणि अर्जुन एकमेकांकडे बघत असतात. अर्जुन सायलीजवळ जाऊन तिच्या हातातलं काम काढून घेतो आणि तिचा हात हातात घेतो. अर्जुन सायलीला डायनिंग टेबलवर बसवतो आणि तिला हिरवं थालीपीठ वाढतो. भूक लागली आहे, सकाळपासून मी सुद्धा काहीच खाल्लेलं नाही असं अर्जुन सायलीला म्हणतो. त्यावर मी पण असं सायली म्हणते. अर्जुन सायलीला थालीपीठाचा घास भरवतो. मिसेस सायली माझ्यासाठी उपाशी राहिल्या, त्यांनी माझ्यासाठी हिरवी थालीपीठं बनवली म्हणजे त्या माझ्या प्रेमात पडल्या आहेत असं अर्जुन मनातल्या मनात म्हणतो. सायलीसुद्धा अर्जुनला भरवते. दोघेही एकाच ताटात एकमेकांना भरवत जेवतात. दुसरीकडे नागराजच्या पायाखालची जमीन आधीच सरकलेली असते. आपल्यावरचं संकट आजचं उद्यावर गेलंय. किल्लेदार त्या आर्टिस्टला म्हणालाय, प्रतिमाला बरं वाटलं की परत ये. महिपतला पकडलं तर आपणही गेलो असं प्रिया नागराजला म्हणते. त्या या सगळ्या गुंत्यातला एकही धागा दादाच्या हाती लागला ना तर लगेच गुंता सोडवेल. मग माझं आणि तुझं आयुष्य जेलमध्ये जाईल. आज प्रतिमामुळे आपण वाचलोय पण तिच्यामुळे अडकू असं प्रिया म्हणते. नागराज आणि प्रिया प्रतिमाला जीवे मारण्याचा प्लॅन तयार करतात. प्रिया प्रतिमासाठी जेवण घेऊन येते. ती प्रियाच्या हातून जेवत नाही. प्रतिमा स्वतःचं स्वतः जेवते. आता तू शांतपणे झोप असं प्रिया प्रतिमाला सांगते. आज तू बेडवर माझ्या बाजूला झोप असंही म्हणते. तर दुसरीकडे सायली झोपायची तयारी करत असते तेव्हा अर्जुन आणि ती एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. सायली सांग कधी कळणार तुला हे गाणं गुणगुणत असते. त्यावेळी तुमच्या गाण्याचा अर्थ मला समजलाय हां असं अर्जुन मनातल्या मनात म्हणतो. तेव्हा तुम्ही काही म्हणालात का असं सायली त्याला विचारते. त्या रात्री मिसेस सायली गाण्यातून त्यांच्या मनातलं सांगत होत्या हे अर्जुनला क्लिक होतं. अर्जुन सायलीकडे बघत असतो आणि त्याने पुस्तक उलटं धरलेलं असतं. सायली त्याला विचारते, पुस्तक उलटं कसं वाचतात?